ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भरधाव कारने धडक दिल्याने रिक्षाचा अपघात झाल्याची घटना पाम बीच मार्गावर मोराज चौकात घडली. यामध्ये रिक्षातील प्रवाशाचा मृत्यू झाला असून रिक्षाचालक जखमी झाला. अपघातानंतर सानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सोमवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास पाम बीच मार्गावर हा अपघात घडला. नेरूळ येथे राहणारे देविदास चांदिवडे हे रिक्षाने एपीएमसी मार्केटकडे चालले होते. ते प्रवास करत असलेली रिक्षा मोराज चौकात आली असता पाठीमागून आलेल्या भरधाव कारने त्यांना धडक दिली. यामध्ये रिक्षा पलटी होऊन दुभाजकाला धडकली. त्यामध्ये प्रवासी देविदास यांच्यासह रिक्षाचालक रमेश म्हात्रे हे गंभीर जखमी झाले. यावेळी नागरिकांनी व पोलिसांनी दोन्ही जखमींना रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी देविदास चांदिवडे यांना मृत घोषित केले, तर रिक्षाचालक रमेश म्हात्रे यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघाताप्रकरणी कार चालकावर सानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.